तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर रेल्वे सुरक्षा दलामध्ये 4660 पदांसाठी जी जाहिरात आहे ते जाहिरातीची जी अधिसूचना आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे जे अर्ज आहेत ते अर्जांची सुरुवात 15 एप्रिल 2024 पासून सुरुवात झालेली आहे. तर याचबद्दल आपण माहिती घेऊयात की नक्की ही जी जाहिरात आहे ती कशासाठी आहे, त्यामध्ये पद कोणती आहेत, महत्त्वाच्या तारखा काय आहेत, वयाची अट काय आहे, सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊयात. तर पहिल्यांदा आपल्याला ही जी जाहिरात आहे ती जाहिरात शोधायची आहे आणि ती जाहिरात या महत्त्वाच्या नोकरी जाहिरातीमध्ये आहे. या ठिकाणी रेल्वे सुरक्षा दलात 452 सब इन्स्पेक्टर व 4208 कॉन्स्टेबल जागांसाठी जी भरती आहे त्यामध्ये, तर या भरतीमध्ये एकूण आपल्याला पाहायला मिळतील की जे सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबल आहेत या पदांसाठी जे भरतीसाठी जे अधिसूचना आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. आणि यामध्ये उपनिरीक्षक पदात ज्या जागा आहेत ते 452 आहेत आणि जी वयोमर्यादा आहे ती वयोमर्यादा 20 ते 28 वर्षे इतकी असली पाहिजे. आणि हवालदार म्हणजेच कॉन्स्टेबलसाठी जी पदं आहेत ती पदे एकूण पदे 4208 पदं आहेत आणि 18 ते 28 वयोगटामध्ये जर तुम्ही असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये शैक्षणिक पात्रता पाहायला मिळेल आपल्याला की जे सब इन्स्पेक्टर आहे त्याच्यासाठी कोणत्याही शाखेतील पदवी आणि कॉन्स्टेबलसाठी 10वी उत्तीर्ण ही वयोमर्यादा आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे या अर्जासाठी फी किती असणार आहे तर सर्व उमेदवारांसाठी 500 रुपये इतकं चलन असेल आणि SC, ST, माजी सैनिक, महिला, ट्रान्सजेंडर, अल्पसंख्याक आणि आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग जे असतील त्यांच्यासाठी 250 रुपये इतकं या ठिकाणी अर्जाची फी आहे. तसेच तुम्ही अर्जाची फी जी आहे ती ऑनलाईन मोडने करावायची आहे. तर ही ऑनलाईन अर्ज करण्याची व फी भरण्याची जी सुरुवातीची तारीख आहे ती तारीख असणार आहे 15 एप्रिल 2024 आणि हा अर्ज करण्यासाठीची जी शेवटची तारीख आहे ती आहे 14 मे 2024. म्हणजेच जेमतेम एक महिन्याचा कालावधी आपल्याला हा जो अर्ज आहे तो अर्ज करण्यासाठी मिळणार आहे. तर या वेबसाईटवरती आपल्याला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी कोणती लिंक आहे ती लिंक या ठिकाणी पाहायला मिळेल आणि तुम्हाला या लिंकच्या द्वारे तुम्ही हा अर्ज देखील करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तपशीलवार जर सूचना तुम्हाला जर पाहायची असेल, छोटी सूचना, अधिकृत संकेतस्थळ कोणतं आहे हे सर्व या ठिकाणी ज्या लिंक्स आहेत त्या लिंक्स प्रोव्हाइड केलेल्या आहेत. तसेच सब इन्स्पेक्टरसाठी काय अटी आहेत, काय त्याचे नियम आहेत, त्याचे परीक्षेसाठी काय असेल, फिजिकलसाठी काय असेल, हे सर्व या ठिकाणी जाहिरातीमध्ये क्लिक here करून पाहिल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल. आणि कॉन्स्टेबलसाठी देखील आपल्याला या ठिकाणी जी PDF आहे ती PDF open झाल्यानंतर तुम्ही सर्व जे आहे ते चेक करू शकता.
या ठिकाणी जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती वरती आपल्याला अप्लाय हे बटन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला create an account and already have an account हे ऑप्शन पाहायला मिळतील आणि याच्याद्वारे तुम्ही हे जे ॲप्लिकेशन आहे RPF भरतीसाठीचं हे तुम्ही करायचं आहे. तसेच तुम्ही ह्या जो मेसेज आहे किंवा ही जी भरती आहे जर दुसरा कोणाला जर तुम्हाला शेअर करायचे असेल तर या ठिकाणी आपल्याला ही जी शेअर लिंक आहे ती लिंक तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, नक्कीच रेल्वे सुरक्षा दलामध्ये 4660 जागांसाठी जी भरती आहे त्या भरतीचा तुम्ही पुरेपूर फायदा घेतला पाहिजे आणि त्याच्यासाठी तयारी देखील तुम्ही सुरू केली पाहिजे. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह नवीन विषयासह. आता मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.